पुण्यामधून धक्कादायक बातमी आहे. शाळेतील शिक्षिकेनं विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केलाय. विद्येच्या माहेर घरातील धक्कादायक हा प्रकार समोर आलाय. 27 वर्षीय शिक्षिकेवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. शाळेच्या
मधल्या 3 वर्षांच्या चिमुरडीवर जो अत्याचार झालेला होता त्याच्या संदर्भातली अपडेट आता येते. या प्रकरणामध्ये गृह विभागाकडनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातल्या 3 वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला, त्यामुळे एकच खळबळ उडाली.
एकीकडे राज्यातील महिला आणि मुली यांच्या सुरक्षेचा प्रश्न अहिराणीवर आलेला असताना सरकार मात्र याबाबत पाहिजे त्या प्रमाणात गंभीर नाहीत. एकीकडे विरोधक कया प्रकरणी बंद पुकारतात, त्यांचा बंद कोर्टाच्या आदेशानं आणून पाळला जातो. सरकार गृह खाते मात्र याची नैतिक जबाबदारी स्वीकारण्याऐवजी राज्यभर विविध सभा आणि माध्यमांद्वारे लाडकी बहीण योजनेचा डांगोरा पिटण्यात व्यस्त आहेत. काल परवा नाशिकमध्ये आदिवासी महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या सभेवर बहिष्कार टाकला. यवतमाळमध्ये लाडक्या बहिणीवरून गोंधळ उडाला. तर पुण्यामध्ये सभेत बोलताना उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचं सरकार आलं तर पुन्हा यामध्ये वाढ करू, 5 वर्षाला 90,000 रुपये देऊ. त्यातच पुन्हा चेष्टेचा विषय म्हणजे या पैशाची योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यास पैशाची वाढ होईल असा सल्ला देखील दिला. म्हणजे काय तर या महिलांनी आता SIP share market सारख्या प्लॅटफॉर्मवर हे गुंतवणूक केली पाहिजे. एकीकडे महिन्याला मोबाईलचे रिचार्ज मिळत नाही, त्यांचे वांदे आहेत, घरात तेल साखर छटाकीनं आणावं लागतं, हे मुख्यमंत्र्यांना कोण सांगणार? गॅसचे भाव गगनाला भिडले असताना ओल्या सरपणावर चूल पेटवावी लागते आणि सरकार मात्र मोठमोठाली स्वप्न सांगून महिलांची चेष्टा करत आहे. सरकारनं अशा या वल्गना थांबवाव्या आणि महिलांना सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी जिजाऊ ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीनं एका पत्रकार.